भारतीय जनता पार्टीचा. आज आपल्या सगळ्यांचे नेते आणि सत्कार होतो आणि या सत्कारावर उपस्थित असणारे मंचावरील याचा एक विशेष आनंद आहे. आणि एक सामान्य परिवारातून जन्माला आलेल्या कार्यकर्त्याचा सत्कार करण्याचं भाग्य आम्हाला या ठिकाणी माळशिरसकरांना लाभलं, हे खऱ्या अर्थानं एक अभिमानाची गोष्ट आहे. एक सामान्य मेंढपाळाचा मुलगा आमदार होतो, एका रेशन दुकानदाराचा मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा राज्याचा मंत्री होतो. कदाचित भाऊ, आज मंत्री तुम्ही झालाय, परंतु तुमचा मागचा 25-30 वर्षाचा प्रवास आपण जर पेरू पाहिला तर कदाचित तोही तुम्हाला अशक्य वाटेल की मी इतक्या सामान्य परिवारातून आलो, आज मंत्री झालोय. आणि एक आंदोलन करणारा, पोलिसांच्या लाठ्या काठ्या खाणारा शेतकऱ्याचा मुलगा विधान परिषद सदस्य होतो आणि राज्याच्या विधानसभेत कुणाचाही टेकू न घेता स्वतःच्या कर्तृत्वाने आमदार होतो, हे गोपीचंद पडळकरांनी दाखवून दिलं. कारण मोठ्याचा सोन्याचा चमचा जन्म तोंडात जन्माला घेऊन त्या ठिकाणी आमदार खासदार होणार, ते असे अनेक उदाहरणं असतात या ठिकाणी. परंतु सामान्य परिवारातून जन्माला येऊन इतक्या मोठ्या पदावर पोहोचणं हे खऱ्या अर्थानं अनेकांना प्रेरणा देणार असतं. आप्पासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे माळशिरस तालुक्याचा मागच्या 5 वर्षामध्ये विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात आम्ही केला. या माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागाला भाऊ कधी रस्तेच नव्हते. कधी त्या ठिकाणी एखाद्या सामान्याला हॉस्टेलच्या ऍडमिशनसाठी जर पत्र घ्यायचं असेल तर गावातल्या पोराला घेऊन जावं लागायचं बंगल्यावरती, दिवस दिवस बसावं लागायचं, त्यानंतर पत्र भेटायचं. हे माळशिरस तालुक्याने बघितलेलं आहे. ते पत्र भेटत कधी नव्हतं. या माळशिरस तालुक्याने ती परिस्थिती बघितली की सामान्य जनतेचं शोषण करणारी विकृत प्रस्थापित व्यवस्था, परंतु कुठेतरी तोंडले बोलण्याचा असेल, धामोऱ्याचा असेल, फळवणी कोळेगावचा एखाद्या व्यक्तीने मला जर फोन केला की बाबा आम्हाला पत्र लागतंय, मला तुम्हाला भेटायचंय, माळशिरस तालुक्याने असाही आमदार बघितला की या ठिकाणी इतक्या लांब येऊ नका, तुमचे 2-4 तास जातील, मला व्हॉट्सअपवर पत्र पाठवा, 20 मिनिटात तुम्हाला मी पत्र पाठवतो, असा आमदार सुद्धा माळशिरस तालुक्याने बघितला. अनेक कामं करण्याचा योग या ठिकाणी माननीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनात मला माझ्या हाताने पुण्य काम झालं. गोरगरिबाची ऑपरेशन केली माळशिरस तालुक्यातल्या हजारो रुग्णांना. त्या ठिकाणी कधी अडचण आली तर सगळ्यात अगोदर चेहरा कोणाचा दिसायचा तर त्या ठिकाणी राम सातपुतेचा दिसायचा. हे फक्त मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्यामुळे त्या ठिकाणी करू शकलो. भाऊ, मला पक्षाने सांगितलं की तुला लोकसभा लढवायची आहे. मला देवेंद्रजींनी ज्यावेळेस मी भेटायला गेलो आणि त्यावेळेस सांगितलं की या ठिकाणी राम, तुला सोलापूर लोकसभा लढवायची. मी पार्टीचा कार्यकर्ता आहे, पार्टीचा आदेश जो आहे तो माझ्यासाठी सर्वोच्च आहे. महिन्यामध्ये त्या ठिकाणी 5.5 लाख मतं घेतले.
या ठिकाणी विधानसभा सुद्धा लोकसभा हरल्यानंतर पुन्हा विधानसभा लढवायची पार्टीचा आदेश आला आणि पूर्ण ताकदीने विधानसभा लढलो. परंतु त्यावेळेस मी ठरवलं की मी लोकसभा हरलो, विधानसभा हरलो, परंतु या तालुक्याने मला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये साथ दिली, मी या तालुक्याला कधीही पोरकं पडू देणार नाही. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत या तालुक्यात थांबेल आणि इथल्या असणाऱ्या विकृत प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष करेल. अनेक चांगले कामं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला. आणि मित्रांनो, जो चळवळीतून कार्यकर्ता येतो तो एक दोन पराभवाने खचून जात नसतो. याचे अनेक उदाहरणं आहेत. महाराष्ट्रातले अनेक नेते, गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील किंवा आजचे गोपीचंद पडळकर असतील, अनेक निवडणुका हरले, त्या ठिकाणी लढणं सोडून दिलं नाही. मी अशाच पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि अशा अनेक आदर्श माझ्यासमोर आहेत. त्यामुळे मी हरणारा कार्यकर्ता नाहीये, मैदान सोडून पळून जाणारा कार्यकर्ता नाहीये. त्यामुळे येत्या काळामध्ये अनेक कामं आपल्याला करायचे. येत्या काळामध्ये गोरगरिबाची अनेक सेवा आपल्याला या भागामध्ये करायची. या तालुक्यामध्ये दुर्दैवानं 70 वर्ष यांनी गोपीचंद खुर्च्या उभवल्या, परंतु माळशिरस तालुक्यात MIDC आणू शकले नाही. आता तुम्ही पहिल्यांदा आमदार त्या ठिकाणी जत्रा झाला, लगेच दुसऱ्या दिवसापासून MIDCचं काम सुरू केलंय. यांनी 70 वर्ष नुसतं वरबडून खायचं काम केलं, बरोबर ना? 70 वर्ष नुसतं वरबडून खायचं काम केलं, काही केलं नाही. कारण जनतेबद्दल तळमळ वाटते, यांच्या मनामध्ये तळमळ नाहीये. या ठिकाणी दुर्दैवानं लोकसभेला एक वेगळं वातावरण होतं, खोटे नरेटिव्ह होते, संविधान बचाव सारखा एक नारा त्या ठिकाणी दिला, त्यामुळे माझा आणि रणजित दादाचा या ठिकाणी पराभव झाला. परंतु मला या ठिकाणी एक गोष्ट सांगावी वाटते, त्यांना गोष्टी फार आवडतात, कधी कधी ते भाषणात सांगतात. एक शेतकरी होता आणि दिवस असताना स्वतःच्या म्हशी या ठिकाणी शेतामध्ये चरायला घेऊन गेला, कडक ऊन होतं, परंतु असेच दिवस होते. आणि या दिवसामध्ये अचानक त्या ठिकाणी एक असणारा डबकं होतं, त्या डबक्यामध्ये त्यांच्या म्हशी असतील, रेडे असतील, ते सगळे लोळले होते. आणि लोळल्यानंतर काही म्हशी त्या ठिकाणी विजा कडकडायला लागल्या आणि निघून गेल्या. यानंतर एक हाल्या मागे राहिला होता, हाल्या मागे राहिला होता. पाऊस पडला आणि चिखलाने भरलेला हाल्या त्या ठिकाणी पावसात हाल्या धुवून निघाला. अशी अवस्था माढा लोकसभेची झालेली आहे. पावसात हाल्या धुवून निघाल्यामुळे काही लोकांना वाटतं मी काय कर्तृत्व केलंय, काही नाही. पावसात हाल्या धुवून निघालेला आहे आणि आम्ही वेगवेगळे कार्यकर्ते कोणाच्या बापाला घाबरत नाही, तालुक्यामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. लढायचं, इथली जनता आपल्या सोबत आहे, त्यामुळं कुणी काही म्हणून. आता तिथे आदिनाथची निवडणूक लागली, ज्या आदिनाथ कारखान्याची निवडणूक लागली, इकडून जाऊन लोक म्हणू शकतो सरकार वाचवा, यांनी काय काय करून झालं इकडून, हे सगळं तालुक्याला माहिती ना.
तिकडे जाऊन सांगते आम्ही असं करू तसं करू. अरे इथलं विकून खाल्लं ना, इथली सूत गिरणी विकून खाल्ली, कुक्कुटपालन विकून खाल्लं, इथलं काय ठेवलं यांनी? यांना वाटायचं ही आपली खानदानी संपत्ती आहे, परंतु या ठिकाणी हा शेतकऱ्याची संस्था असते. शेतकरी शेअर्स भरतो. मी मला परवा दिवशी यशवंतनगर कारखान्याचं सांगितलं शेतकऱ्यांनी, आम्ही त्या ठिकाणी 2-2 लाख रुपयाचे शेअर भरले म्हणे आणि हे आमचे शेअर सुद्धा आता देत नाहीत परत, कारण एका एका शेतकऱ्यांनी 2-2 लाख रुपये भरून हा कारखाने उभा केले. या ठिकाणी ही कारखान्यांना या तालुक्यातल्या जनतेने शेअर्स भरले, सभासद झाले, परंतु यांनी लुटून खायचं काम केलं. या सगळ्या विकृत व्यवस्थेच्या विरोधात आपल्याला संघर्ष करायचा आहे आणि त्यासाठी या तालुक्यात राम सातपुते बाय रोड उभा. 5,000 मतं नाही पडणार म्हणायचे. माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 58,097 इतकी सदस्यता झाली, इतकी सदस्यता झाली, याला तुम्ही एका घरात 4 मतं आहे. आता कोणती बी निवडणूक लागू द्या, मैदानात या, तुम्हाला आम्ही हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. भाऊ आप्पासाहेबांनी माळशिरस शहरासाठी ज्या ज्या मागण्या केल्या त्या त्या आपण पूर्ण कराव्यात. या शहरामध्ये तालुक्याचं ठिकाण होतं, परंतु तालुक्याचं ठिकाण भकास करायचं काम इथल्या प्रस्थापितांनी केलं. इथं काही एक होऊ गेलं नाही, परंतु आपल्याला येत्या काळामध्ये करायचं आहे. आपल्याला या माळशिरस शहरामध्ये अनेक कामं करायचे आणि आपण सगळे मिळून करू. इथले कार्यकर्ते चांगले, तिथली नगरपालिका झाली भाऊ, नगरपंचायतची निवडणूक झाली, आम्ही 17 पैकी 10 जागा जिंकल्या. 10 जागा जिंकल्यानंतर तिकडून काड्या मारल्या, नाही एक दोन इकडे पाहतो, एक दोन इकडे पाहतो, मग ते गोळाबेरीज करून आप्पासाहेबांना सोडवावं लागलं. परंतु ठीक आहे, त्या काळामध्ये 17-0 या गावामध्ये करू आणि 17 पैकी 17 नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आणू. आप्पासाहेबांचं तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण आहे की या ठिकाणी कार्यक्रम झाल्यानंतर जेवण त्यांच्या वस्तीवरती या ठिकाणी आहे, 61 फाट्याला सगळ्यांनी यावं. त्यांच्या वतीने मी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देतो. आपण सगळे कार्यक्रमाला उपस्थित राहिले. भाऊ आणि गोपीशेठ आपल्या दोघांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.